नवीन पेन्शन विरोधात रेल्वे कर्मचारी आक्रमक, एक मेपासून जाणार संपावर. केंद्र सरकारने भारतीय रेल्वेत लागू केलेली नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करावी. जर केंद्र सरकारने रेल्वे कर्मचाऱ्यांची मागणी मान्य केली नाही तर एक मे दोन हजार चोवीसपासून पंचवीस लाख रेल्वे कर्मचारी संपावर जाण्या जाण्याचा इशारा रेल्वे सेंट्रल रेल्वे मजदूर संघाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर आर पी भटनागर यांनी शुक्रवारी पार पडलेल्या सेंट्रल रेल्वे मजदूर संघाच्या एकोणचाळीसाव्या द्विवार्षिक अधिवेशनात दिला. सेंट्रल रेल्वे मजदूर संघाचे एकोणचाळीसावे द्विवार्षिक अधिवेशन बारा आणि तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी नवीन पेन्शन योजना, महागाई भत्ता डी ए, रिक्त पदे भरणे, खासगीकरण, आउटसोर्सिंग आणि रेल्वे कामगारांच्या इतर प्रलंबित माग मागण्यांबाबत प्रस्तावावर चर्चा करण्यात आली आहे. यामध्ये मध्य रेल्वेच्या पाचही विभागातील हजारो रेल्वे कर्मचारी सहभागी झाले होते. नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसह इतर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारशी चर्चा करण्यात येणार आहे. केंद्र शासनाने रेल्वे कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत काही सकारात्मक निर्णय घेतला नाही तर एक मे दोन हजार चोवीसपासून रेल्वे कर्मचारी संपावर जाण्याचा इशारा सेंट्रल रेल्वे मजदूर संघाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर आर पी भटनागर यांनी दिलेला आहे. धन्यवाद.